इथे बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत थालीपीठं तयार झालेली आहेत. अजिबात वातड किंवा कडक झालेली नाहीत, अगदी मऊ झालेली आहेत. मी या व्हिडिओमध्ये पिठाचं अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. जर आपण पिठाचं अचूक प्रमाण वापरलं तर आपली थालीपीठं कडक किंवा वातड होत नाहीत, अशा पद्धतीने मऊ लुसलुशीत होतात. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमंग आणि खुसखुशीत असं थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी इथे मी हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं वाटण बनवणार आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, वाटण बनवायचं आहे. तर इथं मी चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे, आठ ते दहा लसूण पाकळ्या, पाव चमचा जिरे, पाव चमचा ओवा आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे मी बारीक करून घेत आहे. इथे बघू शकता लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरचं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण थालीपीठसाठी लागणारी कणिक मळून घेऊया. इथे मी या वाटीने सर्व पिठाचं प्रमाण दाखवणार आहे. तर या वाटीने बरोबर दोन वाटी ज्वारीचं पीठ घेत आहे. बरोबर दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घातलं म्हणजे या कणकेला चिवटपणा येतो. आणि इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घातलं की मग थालीपीठ खुसखुशीत होतात. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आपण हिरवी मिरचीचं वाटण केलेलं होतं ते टाकायचं आहे. मध्ये छोटा अर्धा चमचा हळद टाकते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे ज्याच्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्याच्यामध्येच थोडंसं पाणी ओतत आहे आणि हेच पाणी आपण यूज करायचं आहे थालीपीठ मळताना. आता ह्याच पाण्याने मी थालीपीठची कणिक मळून घेणार आहे. सुरुवातीला हे जे आपण सर्व साहित्य घातलेले आहेत ते एकत्रित करूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी सर्व साहित्य आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहेत. आता थोडं थोडं पाणी घालून थालीपीठसाठीचं पीठ मळून घ्यायचं आहे.
जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही. जसं आपण नेहमी भाकरीसाठी वगैरे मळतो त्याच पद्धतीने मळायचं आहे. इथे बघू शकता थालीपीठसाठी लागणारी कणिक आहे ती मळून घेतलेली आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आपण याच्यातला छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. जेवढ्या आकाराचा आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे तेवढ्या आकारामध्ये गोळा काढून घ्यायचा अशा पद्धतीने. इथे मी पोळपाट घेतलेला आहे. ती रुमाल स्वच्छ धुवून ओला करून घेतलेला आहे. त्याच्यावरती असं पाणी शिंपडायचं. अशा पद्धतीने आपण जो गोळा घेतलेला होता त्याचं थालीपीठ करून घ्यायचं आहे. मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जास्त जाड किंवा जास्त पातळ ठेवायचं नाही. जास्त जाड ठेवलं तर लवकर वाफलत नाही किंवा भाजत नाही आणि जास्त पातळ ठेवलं तर जास्त कडक होतं. इथे बघू शकता थालीपीठ चांगलं थापून घेतलेलं आहे. इथे बघू शकता जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. आता याच्यावर असे होल करायचे आहेत बोटाने. असे होल केले म्हणजे थालीपीठ आहे ते व्यवस्थित भाजलं जातं आतून. आता हे थालीपीठ आपण भाजून घेऊया. इथे मी गॅसवरती लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि तव्याला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. तवा चांगला गरम झालेला आहे. आता हे जे आपण थालीपीठ बनवून घेतलेलं होतं ते थालीपीठ आपण तव्यावरती टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने थालीपीठ टाकलं की कापड काढून घ्यायचं. आता साईडनी थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे थालीपीठ आहे ते खाली चिकटणार नाही. आणि वरूनही अशा पद्धतीने थोडंसं तेल टाकायचं आहे. थालीपीठ तव्यात टाकल्यापासून आता बरोबर तीन मिनिट झालेले आहेत. थालीपीठ आपण अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे आणि खालून थालीपीठ व्यवस्थित भाजावं म्हणून असं सर्व बाजूनी थोडं थोडं तेल सोडायचं आहे, म्हणजे खालूनही व्यवस्थित भाजलं जातं.
आता मीडियम गॅसवरती खालच्या साईडने ही दोन ते तीन मिनिट चांगलं भाजून घ्यायचं आहे. तीन मिनिट झालेले आहेत, पलटी करून पाहूया. इथे बघू शकता थालीपीठ अगदी छान दिसत आहे. आता हे जे कडणी थोडंसं कच्चं वाटत आहे तेही व्यवस्थित दोन्ही साईडनी भाजून घेऊया. इथे बघू शकताय थालीपीठ अगदी दोन्ही बाजूनी आणि कडेपर्यंत भाजलेलं आहे. अशाच पद्धतीने दोन्ही बाजूनी कडेपर्यंत अगदी भाजून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ खायलाही चांगलं लागतं, कच्चं राहत नाही. इथे आता मी हे थालीपीठ काढून घेत आहे आणि अशाच पद्धतीने बाकीची जी सर्व थालीपीठ आहे ती बनवून घेत आहे. इथे बघू शकताय अगदी छान थालीपीठ तयार झालेली आहेत. थालीपीठचा वास अगदी घरभर सुटलेला आहे. मस्त अशी खमंग खुसखुशीत आणि मऊ लुसलुशीत थालीपीठ तयार झालेली आहेत. ही थालीपीठ आपण दह्याबरोबर सर्व करू शकतो, खाऊ शकतो आणि त्याच्याबरोबर कांदा, अगदी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. इथे बघू शकता अजिबात वातड किंवा कडक थालीपीठ तयार झालेली नाहीत, अगदी मऊ लुसलुशीत थालीपीठ तयार झालेली आहे. तुम्हाला ही थालीपीठची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.